अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. भाद्रपद पौर्णिमेला अर्थात सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे खग्रास चंद्रग्रहण, जे संपूर्ण भारतामध्ये दिसणार आहे. हे चंद्रग्रहण नक्की किती वाजता सुरू होणार आहे, किती वाजता संपणार आहे, त्याचबरोबर चंद्रग्रहणाचे नियम कोणकोणते आहेत, आपल्याला चंद्रग्रहणामध्ये कोणत्या गोष्टी अवश्य करायच्या आहेत आणि आणि कोणत्या गोष्टी करू नये, या सगळ्याबद्दल आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि श्री Swami Samarth कमेंट नक्की लिहा. तर आता मागाशी म्हटलं तसं सात सप्टेंबर दोन हजार पंचवीसला आहे चंद्रग्रहण आणि हे खग्रास चंद्रग्रहण जे आहे म्हणजे असं चंद्रग्रहण ज्यामध्ये पृथ्वीचा पूर्ण सावलीमुळेच चंद्र पूर्णपणे झाकला जातो आणि चंद्र काही काळासाठी गडद रंगाचा किंवा लालसर दिसतो. आता हे चंद्रग्रहण सात सप्टेंबरला कधी सुरू होणार आहे तर पहा, रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श असून मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी चंद्रग्रहणाचा मोक्ष आहे. खग्रास चंद्रग्रहण पर्वकाळ असणारे साडेतीन तासांचा म्हणजेच काय तर पहा, चंद्रग्रहण सात सप्टेंबरला रात्री नऊ वाजून सत्तावी सत्तावन्न मिनिटांनी सुरू होणार आणि चंद्रग्रहणाची समाप्ती होणार आहे मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी. पण आपण दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटांपासूनच वेध सुरू होणार आहे. लक्षात घ्या, बारा वाजून सदोतीस मिनिटांनी वेध हे सुरू होणार आहे आणि त्यामुळे वेदातील नियम जे आहेत तर ते दुपारपासूनच पाळायचे आहेत आपल्याला. तर सुरुवात करायची आहे हे नियम पाळायला आपल्याला. तर या वेळेसच्या चंद्रग्रहणाचे वैशिष्ट्य हे आहे की ते भाद्रपद पौर्णिमेला आलेला प्रत्येक अमावस्याला किंवा पौर्णिमेला ग्रहण लागत नाही, पण भाद्रपद पौर्णिमेला यंदा चंद्रग्रहण आहे जे कुंभ राशीत आहे आणि याचं म्हणजे याच राशीमध्ये सध्या राहूसुद्धा आहेत. तर समसप्तक स्थानी सिंह राशीत सूर्य, केतू आणि बुध आहेत. त्यामुळे बुधादित्य राजयोगात दोन हजार पंचवीसमधलं हे खग्रास चंद्रग्रहण असणार आहे. जेव्हा सूर्य, पृथ्वी आणि चंद्र एका सरळ रेषेमध्ये येतात आणि चंद्र पृथ्वीच्या गडद सावलीतून जातो तेव्हा खग्रास चंद्रग्रहण होतं. आणि खग्रास चंद्रग्रहण ग्रहणामध्ये पृथ्वीच्या गडद सावली आल्यामुळेच चंद्र खरं तर गडद व्हायला हवा, निदान काळा तरी दिसायला हवा, परंतु तसं होत नाही. पृथ्वीने सूर्यकिरण अडवलं असतं तरी पृथ्वी भू भूतलाच्या वातावरणामध्ये चिरणारे किरण चंद्रापर्यंत पोहोचतात आणि त्यामुळे चंद्र तांबूस दिसतो. मुख्यतः वातावरणातील बदलामुळे चंद्र काही वेळा पृथ्वीच्या छायेमध्ये असूनही चंद्राला ग्रहण लागले आहे की नाही हे सहजही कळू शकत नाही, म्हणजे कळू नये इतका तो प्रकाशित दिसतो. असं एकोणीस मार्च अठराशे अठ्ठेचाळीस रोजी झालेल्या चंद्रग्रहणामध्ये घडलं होतं. खग्रास चंद्रग्रहणाचा जास्तीत जास्त कालावधी एक तास बेचाळीस मिनिटं असतो आणि स्पर्शापासूनच म्हणजे चंद्रग्रहण सुरू झाल्यापासून मोक्षापर्यंत अर्थात ग्रहण सुटेपर्यंत जास्तीत जास्त तीन तास अठ्ठेचाळीस मिनिटं एवढा काळ जाऊ शकतो. आणि तसंच चंद्र जो आहे तर तो पृथ्वीभोवती फिरताना पश्चिमेकडून पूर्वेकडे जात असल्यामुळे चंद्रग्रहणामध्ये चंद्राचा पृथ्वीच्या सावलीतील प्रवेश अर्थात स्पर्श चंद्रबिंबाच्या पूर्व बाजूंकडूनच होतो, अर्थात मोक्ष चंद्रबिंबाच्या पश्चिम बाजूस होतो. आणि लागोपाठच्या अमावस्याला सूर्यग्रहण होऊ शकतं, परंतु लागोपाठच्या पौर्णिमेला चंद्रग्रहण होऊ शकत नाही. मंडळी, या चंद्रग्रहणाच्या काळामध्ये आपली साधना उजळून घ्यावी. जे मंत्र तुम्हाला माहीत आहेत त्या मंत्राचा जप अवश्य करा. या चंद्रग्रहणाच्या काळात आपल्याला मंत्रजप करायचाच असतो, त्यामुळे मंत्रामधील शक्ती जागृत होते आणि तो मंत्र सिद्धसुद्धा होतो आपला. आणि त्याचबरोबर स्तोत्र वाचन करायचं आहे भरपूर प्रमाणात. आणि चंद्रग्रहणाच्या काळामध्ये वेगवेगळे स्तोत्र मंत्र तुम्हाला सांगितलं असं बोलायचं आहे. त्या स्तोत्रामध्ये असणाऱ्या शक्तीचा लाभसुद्धा आपल्याला होत असतो. ग्रहणाबद्दलच कुठलीही अंधश्रद्धा नक्कीच बाळगू नये, परंतु ग्रहणामध्ये जास्तीत जास्त साधना मात्र नक्की करावी, उपासना मात्र नक्की करावी. आणि यंदाचं यंदाची जी पौर्णिमा आहे तर हे खग्रास चंद्रग्रहण केवळ भारतात दिसणार नाही, तर संपूर्ण आशिया, आफ्रिका, युरोप, ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमधूनही पाहता येणार आहे. खगोलशास्त्र अभ्यासकांसाठी आणि सामान्य लोकांसाठी ही एक दुर्मिळ संधी आहे. यानंतरच पुढचं चंद्रग्रहण थेट तीन मार्च दोन दोन हजार सव्वीसला होणार आहे आणि त्यामुळे हे चंद्रग्रहण नक्कीच खास असणार आहे. आणि आता सर्वात महत्त्वाचं, आपल्याला चंद्रग्रहणाच्या काळामध्ये आपल्या घरामध्ये पाण्यामध्ये तुळशीपत्र टाकलं जातं, त्यामुळे पाणी दूषित होत नाही असं म्हणतात. पवित्र नद्यांमध्ये स्नान करून यथाशक्ती दान केलं जाते. चंद्रग्रहण दरम्यान संयम राखून जप आणि ध्यान केल्याने अनेक पटीने पुण्याचा लाभ होतो. ग्रहण काळामध्ये आपल्याला या गोष्टी करायच्याच आहेत. आणि त्याच्यासोबतच बघा, ग्रहण काळामध्ये डोक्यावर तेल लावणे, भोजन करणे या गोष्टी वर्जित सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर चंद्रग्रहण चंद्रग्रहणाच्या दरम्यान कुठलीही नवीन कामे सुरू करणे टाळावे. शुभ कामं कुठलीही करू नये. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये काय करू नये तर आता जाणून घेऊ आपण. तर चंद्रग्रहणाच्या काळामध्ये घरात जेवण बनवू नये आणि खाऊसुद्धा नये, असे करणे चांगले मानले जात नाही. आणि गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळामध्ये घराबाहेर पडू नये. तसेच मंत्रजप करावा जास्तीत जास्त. आणि चंद्र चंद्रग्रहणाच्या म्हणजे नऊ तास आधी सूतक काळ सुरू होतोय. या काळामध्ये कोणते शुभ कार्य आणि पूजा करणे निषिद्ध मानले जाते. ग्रहणाच्या काळामध्ये कोणतीही धारदार वस्तू जसे की सुई, कैची, चाकू असे वापरू नये. आणि चंद्रग्रहणाच्या काळामध्ये चुकूनही देवी देवतांच्या मूर्तीला स्पर्श क स्पर्श करू नये. फक्त मंत्रजप आपण करू शकतो. असे करणे निषिद्ध मानले जाते. तसेच मंदिरामध्ये प्रवेश करू नये. ग्रहण काळामध्ये कोणत्याही नुकसान किंवा स्मशानभूमीसारख्या ठिकाणी जाऊ नये, सुनसान जागी जाऊ नये असे मानले जाते. या काळामध्ये नकारात्मकता शक्ती या काळात जास्त प्रभावी असतात आणि त्या आपल्यावर हावी होऊ शकतात. चंद्रग्रहणाच्या काळात वाईट बोलू नये, कोणाशी वादविवाद घालू नये. आता त्याच्यानंतर चंद्रग्रहणाच्या काळामध्ये काय करावे, तर ग्रहण काळामध्ये मंत्रजाप, स्तोत्रपाठ, ध्यान करणे खूप फायदेशीर मानले जाते आणि या काळामध्ये संयम ठेवून मंत्राचा जप केल्याने अनेक पटीने जास्त फळ मिळते आणि त्यामुळे ओम नमो नारायणाय या मंत्राचा आठ हजार वेळा जप तुम्ही करू शकता. चंद्रग्रहणाच्या काळामध्ये तयार केलेले अन्न फेकून द्यावे आणि ते गाय किंवा कुत्र्याला द्यावे. तसेच दुधापासून बनवलेल्या वस्तूंमध्ये तुळस टाकावी. शास्त्रानुसार ग्रहणाच्या वेळी गायत्री मंत्राचा जप करणे खूप फायदेशीर आहे. असे केल्याने व्यक्तीला जीवनातील अडचणींपासून मुक्ती मिळू शकते. ग्रहण सुरू होण्यापूर्वी दान करण्यासाठी तीळ, धान्य, वस्त्र, फळे घरात आणून ठेवावी आणि दान करण्याचा संकल्प करावा. यानंतर ग्रहण संपल्यावर म्हणजे दुसऱ्या दिवशी सूर्योदयाच्या वेळी या वस्तू दान कराव्यात. चंद्रग्रहण संपल्यानंतर परिधान केलेले कपडे काढून धुवून टाकावेत आणि स्नान करून दुसरे स्वच्छ कपडे घालावेत. तसेच पांढऱ्या वस्तूचे दान करणे शुभ मानले जाते. ग्रहण काळामध्ये महादेवाच्या म्हणजे महादेवाचा महामंत्र जप करणे खूप प्रभावी मानले जाते. आपण महामृत्युंजय मंत्राचा जप देखील करू शकतो. आणि चंद्रग्रहणामध्ये गर्भवती महिलांनी काय करावे आता आपण जाणून घेऊया. तर पहा, ग्रहण काळामध्ये शांतीने घरात राहा, कटकट करू नका आणि धार्मिक मंत्राचे जप करा. हनुमान चालिसा, गायत्री मंत्र याचा उच्चार करणे शुभ मानले जाते. ग्रहण संपल्यानंतर पवित्र जलाने स्नान करा. शक्य असल्यास गंगाजल वापरा. स्वच्छ नवीन वस्त्र परिधान करा आणि ग्रहण संपल्यानंतर दानधर्म करा, ज्यामुळे शुभ फळ प्राप्त होतात. तर आता तुम्हाला समजलं असेल आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजची माहिती थोडी तरी आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला कोणीही विसरू नका. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथेच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.